भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्व सेवक सेविका व बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे एक महान समाजसुधारक आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांनी आपल्या कार्यातून मानवतेला एक नवीन दिशा दिली. त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत. बाबा जुमदेवजी यांनी आपल्या जीवनातून मानवतेला संदेश दिला आहे. त्यांनी लोकांना सत्य, मर्यादा, प्रेम यासारख्या मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी कधीही जाती धर्मात भेदभाव केला नाही, तर सर्वांना समान मानले. त्यांनी समाजातील गरीब आणि दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी कार्य केले आणि त्यांना सन्मानाने जगण्याचा मार्ग दाखविला. प्रेरणास्थान. बाबा जुमदेवजी हे लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल झाले आहेत. त्यांनी व्यसनांच्या आहारी गेलेल्या लोकांना नवीन दिशा दिली, अंधश्रद्धेच्या अंधारातून बाहेर काढले आणि सामाजिक ऐक्याचे मार्ग दाखविला. त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य आजही लोकांना प्रेरणा देतात. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे जन्म 3 एप्रिल 1921. बाबाचे लग्न वयाच्या 18व्या वर्षी मे 1938मध्ये झाले. बाबांनी भगवत प्राप्ती वयाच्या 27व्या वर्षी 25 ऑगस्ट 1948मध्ये केली. बाबाला महान त्यागी ही पदवी वयाच्या 63व्या वर्षी 5 ऑगस्ट 1984मध्ये मिळाली. बाबांच्या मृत्यू वयाच्या 75व्या वर्षी 3 ऑक्टोबर 1996ला. त्यांचे जन्म 3 एप्रिल 1921 रोजी नागपूरमध्ये एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे वडील विठोबाजी टुबरीकर विणकर होते आणि आई सरस्वतीबाई एक गृहिणी होत्या. त्यांचे पूर्ण नाव जुमदेवजी विठोबाजी टुबरीकर होते. त्यांना बाळकृष्ण, नारायण आणि जागोबा असे तीन मोठे आणि मारुती नावाचे एक धाकटा भाऊ होता. वयाच्या 17व्या वर्षी त्यांचे लग्न वाराणसीबाई यांच्याशी झाले. त्यांना महादेव नावाचा एकुलता एक मुलगा होता. विशेष गोष्टी. 1 ऑक्टोबर 2013 रोजी तत्कालीन उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी यांच्या हस्ते बाबा जुमदेवजी यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ एका टपाल तिकिटाचे अनावरण करण्यात आले. बाबा जुमदेवजी यांचे शिक्षण चौथीपर्यंत झाले. जुमदेवजी यांनी वडिलोपार्जित विणकर व्यवसाय सोडला. बाबा जुमदेवजी यांचे विचार आणि कार्य आजही लोकांना प्रेरणा देतात. सर्वांना नमस्कार.